आपल्याला फक्त पाच मिनिटाचा टायमिंग आहे आणि आता पावसाळा हे आपण समजून घ्यायचं आहे. वेळेत गाड्या झोपायच्या आहेत आणि संयोजकांना सहकार्य करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सहा सुटला आणि सहा मध्ये एकूण सहाच गाड्या पाहतायत. सहा जणांच्यात लढत चालू आहे. इकडं चार नंबरवरती पारगावकर, पाच नंबरवरती पठारवाडीकर, सहा नंबरवरती भोरकर, सात नंबरवरती सासवडकर. अतिशय सुंदर
मारली बाबा गाडी.
आणि निर्वाद वर्चस्व.
स्पायडर स्पायडर बघ.
वळवा माग लगेच सात वळवायचा आहे.
स्पायडरला कोण आहे? त्याचं नाव काय आहे?
आताचा निकाल देता का? आहे का कोण पुढं?
पडवळ.
गाडी क्रमांक सहाचा निकाल, सहाचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न संकेत गोटू भैया जगताप सासवड या गाडीचा एक नंबरला विजेता होईल. गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सो राजा स्पायडर.